नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, V C C ट्युटोरियलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आपण आज या ठिकाणी आपला जो उष्णता चॅप्टर आहे त्याचं हे लेक्चर नंबर चार आहे. तर याच्या पाठीमागचे जे लेक्चर आहेत त्याच्यामध्ये आपण सगळ्या संकल्पना समजून घेतलेल्या आहेत. त्याच्या पुढील जे पॉईंट आहेत ते आपण आजच्या लेक्चरमध्ये पाहणार आहेत. तर पहा, सगळ्यात पहिले आपल्याला काय पाहायचं आहे, पाण्याचं असंगत आचरण म्हणून एक पॉईंट दिलेला आहे, तो आपल्याला इकडे सगळ्यात पहिल्यांदा पाहायचा आहे. आता पाण्याचे असंगत आचरण म्हणजे नेमकं काय, तर त्यासाठी आपण पहिल्यांदा मी तुम्हाला काय करतो या ठिकाणी एक नेमकं काय होत असतं ते आपण पाहू. पहा, त्याला असंगत आचरण काय म्हणतात ते सांगतो. पहा, सामान्यतः जर तुम्ही पाहिलं, समजा हा एक तुम्ही काय केलं, एक लोखंडाचा गोळा, कोणतीही वस्तू घ्या, पहा लोखंडाचा गोळाच नाही, तुम्ही कोणतीही वस्तू घ्या, तर या ठिकाणी ती समजा असं गृहीत धरा ती आहे स्थायू स्थितीमध्ये. ठीक आहे. ज्यावेळेस हे लोखंडाचा गोळा वितळेल, समजा ह्याला वितळून आपण काय केलं अशा पद्धतीने इथं ठेवलं असं गृहीत धरा, वितळल्यानंतर काय होत असतं, ह्याचं रूपांतर कशामध्ये झालं, आता द्रव्यामध्ये झालं. ठीक आहे, द्रव्यामध्ये याचं रूपांतर झालं. मग द्रव्यामध्ये रूपांतर ज्यावेळेस होत असतं तर सामान्यतः आपण जर घनता बघितलं, कोणत्याही वस्तूची जी घनता असते, ठीक आहे, तर ही घनता सुरुवातीला जास्त असते. घनता कशावर आपल्याला माहिती आहे, त्याचं वस्तुमान आणि त्याचं व्हॅल्यूम वगैरे किंवा त्याचं आकारमान वगैरे किती आहे ते त्याच्यावरती डिपेंड असतं. ठीक आहे. मग आता एक सामान्यतः काय होतं माहिती का, याच्यापेक्षा याचा आकार जो आहे व्यापल्याला तो काय होतो, वाढतो. मग जितका व्याप आकार म्हणजे त्याने व्या आकार व्यापलेला वाढेल तेवढी त्याची काय झाली, घनता कमी झाली. आता उदाहरणार्थ पहा, हे लोखंडाचा गोळा इथं सगळे अणू काय होते एकमेकांच्या जवळ होते आणि इथं अणू एकमेकांपासून दूर गेले, म्हणजे त्यांनी जे व्यापलेलं जे आकारमान आहे ते काय असेल, जास्त असेल. ज्यावेळेस ह्याला तुम्ही अजून उष्णता देता त्यावेळेस त्याचं समजा वाफेत रूपांतर झालं, वाफेत रूपांतर झाल्यानंतर ते पूर्ण रूम म्हटली तरी ते काय करतील, पूर्णपणे पूर्ण रूममध्ये काय करतील, व्यापून टाकतील. म्हणजे थोडक्यात काय होत असतं पहा, ज्यावेळेस स्थायूचं रूपांतर कशात होत असतं, द्रव्यामध्ये होत असतं. पहा, सामान्यतः स्थायूचं रूपांतर कोणामध्ये होत असतं, द्रव्यामध्ये. स्थायूचं रूपांतर द्रव्यामध्ये झाल्यानंतर जी घनता आहे, घनता जी असते ती काय होत असते, कमी होत असते. घनता काय होत असते, कमी होते. आणि त्याचं समजा आक-, त्या अणूंनी व्यापलेलं जे आकारमान आहे ते काय होतं, वाढतं. तर आपल्याला फक्त एक लक्षात घ्या, घनता काय होते, कमी होते. कोणासाठी, तर सामान्यतः सगळ्यांसाठीच असं होतं. फक्त पाण्यासाठी विशिष्ट टेम्परेचरसाठी तसं होत नाही, म्हणजे विशिष्ट तापमानासाठी तसं आपल्याला पाहायला मिळत नाही. मग सामान्यतः जर आपण बघितलं तर समजा आपण असं गृहीत धरू की आपल्याकडे एक पाणी आहे आणि ते वीस डिग्री सेल्सिअसला आहे. तुम्ही याला काय केलं, तापमान दिलं. तापमान दिल्यानंतर काय झालं, ते तापमान समजा वीसच्या जागी तुम्ही किती दिलं, तीस दिलं. तर जेवढं त्यांनी इथं व्हॅल्यूम ह्याचा असेल ना पाण्याने व्यापलेला जागा, त्याच्यापेक्षा हा भाग जो व्यापलेला आहे तो थोडासा काय असतो, जास्त असतो. मग हा भाग जास्त व्यापला म्हणजेच त्या ठिकाणी काय झाले, त्याची घनता काय झालेली आहे, कमी झालेली आहे. सो घनता काय होते, कमी होते. तर घनता कशामुळे कमी होत असते? तर ज्यावेळेस उष्णता ती शोषली जाते त्यावेळेस यांच्यामधले जे अणू आहेत, ठीक आहे, म्हणजे बंध जे आहेत ते बंध काय होतात, त्यांच्यामधले कमकुवत होतात, त्यामुळे ते काय होतात, एकमेकांपासून दूर जातात. त्यामुळं काय होतं, हा जो भाग दिसतोय आपल्याला पाण्याचा त्याचा समजा काय होतं, आकार वाढतोय आणि घनता काय होत असते, कमी होत असते. सामान्यतः सगळीकडे असं होतं. पण पाण्यामध्ये नेमकं काय होऊ राहिलंय ते आपल्याला या ठिकाणी पाहायचंय. पाण्यामध्ये काय होतं पहा, पाण्यामध्ये पहा, इथं दिलंय पहा, सामान्यतः पदार्थाचे काय होतं, आचरण होते. सामान्यतः तापमान वाढवल्यास काय होतं, प्रसारण पावते. वस्तू प्रसारण पावते म्हणजे काय होते, कारण त्याच्यामधले बंध काय होतात, थोडे वीक होतात, म्हणजे कमकुवत होतात, त्यामुळं ते तापमान कमी केल्यास पदार्थाचे आकुंचन पावते. ठीक आहे, तर आपल्याला सामान्यतः काय असतं पहा, ज्यावेळेस तुम्ही एखाद्या वस्तूला काय करतात, उष्णता देतात, म्हणजे पहा ज्यावेळेस एखाद्या वस्तूला काय करतात, उष्णता दिली जाते, उष्णता देताल किंवा तापमान वाढवताल, ठीक आहे, उष्णता म्हणा किंवा तापमान म्हणा, सिंपल असं तापमान दिली जाते, त्यावेळेस त्या ठिकाणी जी वस्तू आहे, ठीक आहे, ही वस्तू काय सामान्यतः ती काय होते, प्रसरण पावते, म्हणजे ती काय होते असते, प्रसार पावत असते. आणि उष्णता जर समजा काय केली, कमी केली, तर त्याचं परत काय होत असतं, परत ते वस्तू काय होत असते, आकुंचन पावत असते. ठीक आहे, पहा पाण्याचे विशेष आचरण. पाण्याचे विशेष आचरण म्हणजे काय पहा, आता सामान्यतः आपल्याला तापमान दिल्यानंतर ती प्रसार पावली पाहिजे, पण पाणी जे आहे, पाणी जे आहे पहा, तुम्ही जर समजा शून्य डिग्री सेल्सिअस पासून ते चार डिग्री सेल्सिअस पर्यंत तापमान दिलं, पा पाण्याला हळूहळू तापमान वाढवलं, बर्फाचं पाणी झालं, पाणी समजा शून्य डिग्री सेल्सिअस ते चार डिग्री सेल्सिअस पर्यंत, इथे प्रसार पावण्याच्या ऐवजी प्रसार पावत नाही तर ते आकुंचन पावतं आणि सामान्यतः इथे घनता काय होत जाते, वाढत जाते. म्हणजे पाण्याची जी घनता शून्य डिग्री सेल्सिअसला असते तिच्यापेक्षा चार डिग्री सेल्सिअसला चार डिग्री सेल्सिअसला घनता काय असते, जास्त असते. मग त्याचाच अभ्यास करण्यासाठी तुम्हाला इथे एक ग्राफ दिलेला आहे, म्हणजे आलेख दिलाय. तर या आलेखामध्ये काय केलंय, जसं तुम्ही पाण्याचं तापमान वाढवत जाता ते दिले आणि तसतसं तुम्हाला पाण्याचे आकारमान जे आहे ते इथं दिलेलं आहे. मग समजा ज्यावेळेस तुम्ही शून्य डिग्री सेल्सिअसला होतात त्यावेळेस तुम्हाला पाण्याचं आकारमान एवढं होतं. मग सामान्यतः काय असतं की जर समजा तापमान वाढवलं तर आकारमान वाढायला पाहिजे, पण पाण्यामध्ये काय होतं, तुम्ही एक डिग्री सेल्सिअसला गेला तर त्याचं आकारमान अजून कमी होतं, त्यानंतर अजून पुढच्या एक डिग्री सेल्सिअसला अजून कमी होतं, त्याच्या पुढच्या एक डिग्री सेल्सिअसला अजून कमी होतं, त्याच्या पुढच्या एक डिग्री सेल्सिअसला अजून कमी होऊन चार डिग्री सेल्सिअसला सगळ्यात कमी आकारमान होतं. मग तिथून पुढे मात्र जसं आपण रेग्युलरली पाहतो की जर तापमान वाढवलं तर त्याचं आकारमान काय व्हायला पाहिजे, वाढायला पाहिजे. मग तिथून पुढे मात्र त्याचं आकारमान काय होतं, तर वाढत जातं. मग आता हे असं का होतं ते आपण इथं जर सांगायचं असेल तर ते पण मी इथं किंवा इथं पहा, इथं दिलंय पहा, ते मी सांग पुढे आपण पाहूतच. पाण्याचे विशेष आचरण म्हणजे काय, पाणी सामान्यतः पदार्थापेक्षा वेगळे व अपवादात्मक आचरण दाखवते. अपवादात्मक म्हणजे कसं, तापमान वाढवल्यानंतर आकारमान वाढायला पाहिजे, पण याचं पाण्यामध्ये काय होतंय, कमी होतंय. आणि कुठपर्यंत कमी होतंय, शून्य ते चार डिग्री सेल्सिअस या तापमानादरम्यान पाण्याचे असर असामान्य गुणधर्म दिसतात. मग पाण्यामध्येच असं दिसतं, बाकी तुम्हाला दुसऱ्या कोणामध्ये दिसणार नाही. आणि ते पण कधी दिसेल, फक्त शून्य ते चार डिग्री सेल्सिअस एवढ्या तापमानामध्ये दिसेल, बाकीच्या तापमानाला असं होणार नाही. मग इथून पुढे जर तुम्ही तापमान वाढवलं तर त्याचं काय होणार आहे, त्याचं आकारमान काय होणार आहे, वाढतच जाणार आहे. म्हणून ह्याला अपवादात्मक असा शब्द वापरलेला आहे. ठीक आहे, तर मग या ठिकाणी काय सांगायचं बा, पाण्याचे विशेष आचरण म्हणजे काय, सामान्यतः कोणतीही वस्तू तापमान वाढवल्यानंतर ती प्रसार पावत असते किंवा त्या ठिकाणी त्याचं आकारमान काय होत असतं, वाढत असतं. पण पाण्याच्या बाबतीत काय होतं, शून्य ते चार डिग्री सेल्सिअस या तापमानामध्ये पाणी जे आहे त्याचं आकारमान काय होतं, कमी होतं. ठीक आहे, यालाच पाण्याचे काय म्हणायचे, विशेष आचरण असं म्हणायचंय. मग आता हे का होतं वगैरे ते आपण इथं पाहू. ठीक आहे, तर आता ही आकृती पहा, ह्या आकृतीमध्ये ना हायड्रोजन बॉन्डिंग असा शब्द केलाय, प्रयोग केलेला आहे. हायड्रोजन बॉन्डिंग म्हणजे काय असतं, जे पाण्याचे रेणू असतात त्यांच्यामधला बंध असतो. आता हे तुम्हाला अकरावी बारावीमध्ये डिटेलमध्ये कळेल की समजा पाण्याचा जो आहे झिरो डिग्री सेल्सिअसला अशा पद्धतीने बंद आहे किंवा चार डिग्री सेल्सिअसला. असं समजण्यापेक्षा मी तुम्हाला इथे एक दुसरी एक आकृती दिलेली पहा. काय होत असतं पहा, ज्यावेळेस बर्फ असतो, बर्फ समजा साधारणतः विचार करा शून्य डिग्री सेल्सिअसला आहे, तर त्यामध्ये काय असतं, हा ऑक्सिजन आहे समजा आणि हायड्रोजन येतं, ऑक्सिजन आणि हायड्रोजन, ऑक्सिजन आणि हायड्रोजन, तर यांच्यामध्ये काय असतो, एक बंध असतो. आणि तो बंध तुम्हाला सामान्यतः अशा पद्धतीने एक आकार वगैरे मिळतंय तुम्हाला. तर अशा पद्धतीने जे बंधाचं स्ट्रक्चर पाहायला मिळतं त्यालाच काय म्हणतात, लॅटिस संरचना म्हणतात. आता या लॅटिस संरचनामध्ये तुम्हाला असं पाहायला मिळतंय पहा, इथं भरपूर रिकामा जागा आहे पहा, इथं भरपूर काय आहे, रिकामी जागा आहे. ही कोणत्या तापमानाला भरपूर रिकामी जागा आहे, शून्य डिग्री सेल्सिअसला. जसजसं तुम्ही हे तापमान काय करतात, वाढवतात, जसजसंही तुम्ही तापमान काय करतात, वाढवतात, तसतसं त्यांची गर्दी झालेली दिसते. म्हणजे इथं अजून समजा काय होतात, अणू कोणाचे येतील, पाण्याचे रेणू वगैरे येऊ शकतात. मग ही जी जागा आहे रिकामी ती काय होते, पोकळी कमी कमी होते. मग हे आकारमान सध्या जास्त आहे थोडक्यात. जसजसं यांची गर्दी व्हायला लागेल तसतसं यांची गर्दी झाल्यामुळे आकारमान काय होत जाईल, कमी कमी होत जाईल. म्हणजे शून्य ते चार डिग्री सेल्सिअस तापमानापर्यंत काय होतं, ही आतला जो रिकामा पेस आहे किंवा भाग आहे तो कमी होतो. आणि अशा पद्धतीने त्या ठिकाणी जसं पहा एवढा आकारमान जर तुम्ही इथं बघितलं तर एवढ्या आकारमानात इथं जास्त संख्या झाली. म्हणजे शून्य ते चार डिग्री सेल्सिअस पर्यंत काय होतं, शून्य डिग्री सेल्सिअसला हायड्रोजन बॉन्डिंगमुळं, ठीक आहे, हायड्रोजनच्या बॉन्डिंगमुळं ह्याच्या आतमधला जो भाग असतो तो जास्त रिकामा असतो आणि मग तीच रिकामा जाग चार डिग्री सेल्सिअस पर्यंत जाताना काय होतो, कमी कमी होत जातो. म्हणून त्या ठिकाणी आकारमान काय होत असतं, वाढण्याच्या ऐवजी कमी होतं. इथं आकारमान जास्त असतं शून्य तापमानाला आणि चारला काय होतं ते कमी होतं. आता पुढचा भाग पहा, पुढं तुम्हाला हेच ग्राफनी सांगितलेले काय पहा, तपशील कसा दिलाय, शून्य डिग्री सेल्सिअस तापमानाला पाणी उबदार केले असता पहा शून्य डिग्री सेल्सिअसला आकारमान काय होत जाते, कमी कमी होत जाते. सुरुवातीला ते आकुंचन पावते, आकुंचन म्हणजे आकारमान कमी कमी होत जातं म्हणजेच आकुंचन पाहू राहिले आणि ते सर्वात कमी होते आणि म्हणजेच घनता सर्वाधिक जास्त असते. सर्वाधिक पहा जितका आकारमान कमी, कारण पहा घनता हा जो आहे याचा तुम्हाला आत्ताच सांगितलं होतं समीकरण काय होतं, घनता म्हणजे काय असतं, एखाद्या वस्तूचं किती वस्तुमान आहे, आणि त्याला भागिले काय असतं, त्याचं आकारमान किती आहे याच्यावरती अवलंबून असते. मग जितका आकारमान कमी तितकी घनता काय जास्त. मग सगळ्यात आकारमान कमी किती तापमानाला असतं, तर चार डिग्री सेल्सिअस एवढ्या तापमानाला असतं. म्हणून तिथे सगळ्यात जास्त काय असणार, घनता असणार. चार डिग्री सेल्सिअस नंतर तापमान वाढवलं तर मग आकारमान काय होतंय, वाढत जाते. आकारमान वाढलं म्हणजे घनता परत पुढे काय होणार, कमी होणार. म्हणजेच पहा इकडं असताना काय होतंय, आकारमान कमी होऊ राहिले म्हणजे घनता वाढू वाढू राहिली, इथपर्यंत वाढली, इथं सगळ्यात जास्त घनता आहे. परत आता घनता काय होईल, कमी कमी होत जाईल. म्हणजे सर्वाधिक जास्त घनता ही शून्य ते चार डिग्री सेल्सिअस पाण्याचे वर्तन हे उलट असते. उलट उलट असते म्हणजे कसं, जे आकारमान वाढायला पाहिजे होतं ते आकारमान वाढण्याच्या ऐवजी काय होते, कमी होते. याच विशेष आवर्तनास आपण पाण्याचे आचरण वगैरे असं म्हटलेलं आहे. आता हेच समजून घेण्यासाठी आपल्याला पुढं त्यांनी काय केलंय, एक होप्स, ठीक आहे, होपचा एक उपकरण दिलंय, होपच्या उपकरण वगैरे दिलंय आणि त्या उपकरणाच्या साहाय्याने आपल्याला हे काय करायचंय, पाण्याचे जे आचरण वगैरे आहे ते, ठीक आहे, ते आपल्याला काय करायचंय, अभ्यासायचंय. तर त्या या उपकरणामध्ये नेमकं काय दिलंय पहा, इथं या ठिकाणी पहा एक अशी नळी दिलेली आहे आडव्या लाईनमध्ये तुम्हाला दिसतंय आणि या ठिकाणी ह्याच्यामध्ये काय केलंय, बर्फ भरलेला आहे, ह्याच्या आतमधून एक नळी इकडे गेलेली दिसते. ठीक आहे, हे गोठण मिश्रण जे आहे ते कशाचं आहे, मीठ मीठ आणि बर्फाचं आहे, म्हणजे थोडक्यात हे थंड पाणी वगैरे आहे असं गृहीत धरा. इकडे एक तापमापी जोडलेली आहे, ठीक आहे, मग आणि इथे एक तापमापी जोडलेली आहे. ठीक आहे, दोन्ही मधलं आपल्याला काय करायचं, तापमान मोजायचे. तर ह्या कसं कसं याच्यात क्रिया होतात ते पाहू. पहिले आपल्याला ह्याच्यात काय काय दिलंय पहा, होपचे उपकरण ना, तर पाण्याचे आचरण आपल्याला पाहायचंय पहा. हे उपक्रम नळीच्या सारख्या पात्राचे पाणी भरून त्याभोवती बर्फ थंड करण्यासाठी वापरले जाते. उभट नळ्या कांड्यास, इथे एक उभट नळकांडी आहे, ठीक आहे, त्याच्यामध्ये काय दोन उभट नळकांड्या इथं दिल्यात, त्यांचे तापमान काय आहे, टी वन टी टू वगैरे आहे. ठीक आहे, होपच्या उपकरणाच्या साहाय्याने आपल्याला काय करायचं, पाण्याचा आचरणाचा अभ्यास करत असताना प्रत्येकी तीस सेकंदानंतर तुम्हाला टी वन टी टू चे तापमान काय करायचे, तापमान मोजायचे. तर हे उपकरण बघायचे आणि ह्या उपकरणानुसार इथं बर्फ आणि मीठ भरलेलं आहे म्हणजे, आणि इथल्या तापमानामध्ये काय बदल होतो ते तुम्हाला सांगायचे आणि त्याच्यावरून तुम्हाला पाण्याचे विसरण आचरण काय करता येईल, पाहता येईल. आता हे नेमकं कसं कार्य करतं ते आपण इथं पाहूया. ठीक आहे, हां, आता इथं काय दिलेलं आहे पहा. सगळ्यात पहिले काय होतं पहा, आता इथं विचार करा, इथं सगळं बर्फ आहे थोडक्यात, मग इथलच्या भागातलं जे पाणी असेल, इथलच्या भागातलं जे पाणी असेल ते सगळ्यात पहिले काय होईल, थंड होईल. त्या भागातलं पाणी काय होणार, समजा थंड असणार. आता एक लक्षात घ्या, जन शक्यतो आपण काय सांगतो, ज्या पाण्याचं तापमान काय असतं, जास्त असतं, ज्या पाण्याचं तापमान जास्त होईल त्या ठिकाणी घनता म्हणजे जन सामान्यतः जर आपण पाहिलं तापमान जर जास्त असेल, पहा तापमान जास्त तर घनता काय होत असते, कमी होत असते, पण बर्फामध्ये तसं होणार नाही. ठीक आहे, मग सुरुवातीला काय होतं, इथं त्यांनी आलेखानी पण आपण दाखवलेलं पहा, सुरुवातीला काय होतं, हे जे थंड पाणी आहे हे सगळं थंड पाणी कुठं जाईल, खाली जाईल. थंड पाणी खाली का गेलं, कारण त्याची घनता काय कमी, आणि ते पाणी समजा असं गृहीत धरा शून्य डिग्री सेल्सिअसच्या आसपास आहे. ठीक आहे, मग सुरुवातीला सगळं थंड पाणी इथं आल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी जे पाण्याचं तापमान वगैरे जे आहे, सॉरी या ठिकाणी काय होणार आहे, तुम्हाला पाण्याचं तापमान आहे, हा सुरुवातीला हे जे पाणी होतं त्याचं तापमान आपण असं गृहीत धरू की ह्याच्या नळकांडीमध्ये भरलेलं, ते त्यांनी दाखवलंय पहा इथं ग्राफमध्ये, ते किती होतं, बारा डिग्री सेल्सिअस होतं. पाण्याचं तापमान किती होतं, बारा डिग्री सेल्सिअस होतं. ही पूर्ण जी उभी नळी आहे त्याच्यामधलं तापमान त्यांनी बारा डिग्री सेल्सिअस इथं दाखवलंय. आता होतंय काय पहा, इथलचं जे थंड पाणी आहे, थंड पाणी कुठं जात असतं खाली आणि गरम पाणी कुठं राहत असतं वरती. ते आपण याच्या अगोदरच्या पाठीमागच्या लेक्चरमध्ये पण पाहिलेलं आहे. तर आपण ज्यावेळेस पाणी तापायला वगैरे ठेवत असतो त्यावेळेस काय होत असतं, समजा तुम्ही इथं जाळ लावला, पाणी तापायला ठेवलं तर गरम पाणी जे आहे ते कुठं जात असतं वरती आणि थंड पाणी कुठं येत असतं खाली. मग गरम पाणी कुठं जाणार वरती आणि थंड पाणी कुठं येणार खाली, थंड पाणी कुठे येणार खाली. मग पहा इथलचं थंड पाणी जे आहे ते कुठे येतं, सुरुवातीला खाली येतं आणि इथलचं जे गरम पाणी आहे ते गरम पाणी कुठं जाणार आहे, वरती जाणार आहे. मग सुरुवातीला काय होतं पहा, टी वन हे जे आहे ह्याचं तापमान काय होतं, कमी कमी होत जातं, कारण थंड पाणी सगळं कुठे येऊ राहिले खाली. म्हणजे या तापमापीमधलं जे तापमान आहे ते काय होत जातं, कमी कमी होत जातं. आता ते कमी होऊन पहा कुठं होतंय, चार डिग्री सेल्सिअसला आलं. ठीक आहे, मग आता आपण काय सांगितलेलं आहे, ज्यावेळेस पाण्याचे तापमान चार डिग्री सेल्सिअसला असेल त्यावेळेस पाण्याची घनता सगळ्यात काय असते, जास्त असते. म्हणजे सुरुवातीला इथून जो ह्या बर्फामुळे जे थंड होणारं पाणी होतं ते इकडे येत होतं, पण आता या तापमापीमध्ये तापमान किती झालं, चार डिग्री सेल्सिअस झालं. चार डिग्री सेल्सिअस झालं म्हणजे यावेळेस ह्याची घनता सर्वाधिक काय झाली, जास्त झाली. मग घनता जास्त असल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पाणी जे आहे, आता इथून पुढं पाणी तापमापीमध्ये येणारं जे थंड पाणी ते इकडं नाही येता ते पाणी कुठं जाईल, आता वरती जाईल. म्हणून पुढच्या भागामध्ये जर बघितलं तर इथं घनता जास्त होती, त्यामुळे टी टू पा इथलचं तापमान सुरुवातीला कमी कमी होत होत होतं आणि नंतर ते एका इथून पुढं लगेच क्षणार्धातच काय झालंय, कारण आता हे ते थंड पाणी खाली येत होतं त्यावेळी ते कुठं गेलंय, वरती गेलंय. मग थंड पाणी कुठं गेलं, वरती गेलं. त्यामुळं या ठिकाणी तुम्हाला इथं पा टी टू हा इथंच तुम्हाला काय झालाय, तीस मिनिटांमध्येच त्याचं काय तापमान काय झालं, शून्य झालं. पण टी ला शून्य व्हायला खूप वेळ लागला. तर हेच आपल्याला काय करायचं आहे अभ्यासक्रमामध्ये ह्या म्हणजे आकृतीवरून आपल्याला समजून घ्यायचंय. तर सगळ्यात पहिले काय होतंय पहा, थंड पाणी जे आहे त्याची घनता कमी असेल, गरम पाण्याची सॉरी त्याची घनता काय असणार आहे, जास्त असणार आहे आणि गरम पाण्याची जी घनता आहे ती काय असेल, कमी असेल. मग गरम पाण्याची घनता कमी असल्यामुळं गरम पाणी जे आहे ते कुठं जाणार आहे तुमचं, वरती जाणार आहे. मग हे गरम पाणी कुठं जाईल, वरती, आणि थंड पाणी कुठे येईल, खाली. पण जसं सुरुवातीला तापमान किती होतं, बारा डिग्री सेल्सिअस. लक्षात घ्या, आपल्याकडे पाण्याचं तापमान चार डिग्री सेल्सिअस झिरो आहे, समजा इथं चार डिग्री सेल्सिअस आहे आणि इथं बारा डिग्री सेल्सिअस आहे, तर सगळ्यात जास्त घनता कितीला आहे, चार डिग्री सेल्सिअसला आहे. मग पहा बारा डिग्री सेल्सिअस तापमान जसं चार पर्यंत येईल तसं तसं घनता काय होत जाणार आहे, वाढत जाणार आहे. पण इथून पुढे मात्र घनता काय होत जाईल, कमी होत जाईल. म्हणून घनता वाढत असल्यामुळं सुरुवातीला थंड पाणी जे आहे ते तुम्हाला कुठं जाणार आहे, खाली जाणार आहे आणि गरम पाणी कुठं जाईल, वरती जाईल. तेच आपण इथं आता सगळं पाहूत मग कसं दिलंय. पहा, नळकांडाच्या खालच्या भागातील पाण्याचे तापमान हे चार डिग्री सेल्सिअस पोहोचेपर्यंत काही काळ जवळजवळ स्थिर राहते व वरच्या भागातील पाण्याचे तापमान हळूहळू पर्यंत कमी होते. पहा, सुरुवातीला जे टी वन हे जे तापमान होतं ह्या नळीतलं, हे एक सुरुवातीला काय होतं, कमी कमी होत जातं, पण हे स्लोली होतं. पहा, ह्याला थोडा वेळ लागतो. ज्यावेळेस हे चार डिग्री सेल्सिअस होईल त्यावेळेस मात्र हे नंतर काय होतं, फास्टली काय होतं, थंड होतंय. आता इथं दिलंय पहा, यामुळे एकाच वेळेला टी वन आणि टी टू चार डिग्री सेल्सिअस तापमान दाखवतात. एका वेळेस असं झालं की त्या दोघांचं तापमान किती दाखवलं जातंय, चार डिग्री सेल्सिअस. यानंतर मात्र वरच्या भागातील पाण्याचे तापमान जलद गतीने कमी होत असल्याने वरची तापमापी प्रथम झिरो डिग्री सेल्सिअस तापमान नोंद करते. पण इथं काय होतं, ज्यावेळेस चार डिग्री सेल्सिअस पाण्याचं तापमान झालेलं असेल या नळीचं, तर ह्याची घनता जास्त असेल. ज्याची घनता जास्त तो खाली राहत असतो आणि ज्याची घनता कमी ते कुठं राहत असतो, वरती. त्यामुळं चार डिग्री सेल्सिअस हे इथं असल्यामुळं तो खाली राहणार. आणि याचं पण समजा चार डिग्री सेल्सिअस झालं इथं, पण ह्या इथं पण चार डिग्री सेल्सिअस आहे आणि इथं चार डिग्री सेल्सिअस आहे, पण हा खाली आहे. खाली असल्यामुळे त्याची घनता काय झाली, जास्त. त्यामुळं पाण्याचं नंतर टी टू हे तापमान काय होऊन जातं, कमी होऊन जातं आणि टी ला कमी व्हायला काय लागतो, वेळ लागतो. मग हे इथं दिलंय पहा, खालची तापमापी ही शून्य डिग्री सेल्सिअस तापमानाची नोंद करते. पहा, आलेखावरील दोन्ही वक्राचा छेदनबिंदू कमाल घनतेचे तापमान दर्शवतो. हे इथं जास्त घनता कुठं असेल, दोन्हीचा कॉमन आहे ते किती आहे, चार डिग्री सेल्सिअसला, म्हणजे इथं घनता सगळ्यात काय आहे, जास्त आहे. पुढं पाहता इथं दिलंय त्यांनी पहा, सुरुवातीस काय होतं, नळकांडाच्या मध्यभागातील पाण्याचं तापमान सभोवतालच्या गोठण मिश्रणामुळे कमी होते. मग पहा या ठिकाणी जे आहे इथलचं तापमान काय होतं, कमी होतं. कमी झालेलं तापमान कुठं जाणार आहे, पाणी कुठं जाणार आहे, खाली जाणार आहे. ठीक आहे, मग इथं आपण तेच पाहिलं होतं पहा. ठीक आहे, सुरुवातीला काय झालं, त्याचं तापमान कमी झालं आणि मध्यभागातील पाण्याचे तापमान कमी झाल्याने त्याचे आकारमान पण काय होणार, कमी होणार. मग आकारमान कमी होते त्यामुळे त्याची घनता काय होते, वाढते. मग आकारमान कमी झालं ना, तापमान पहा, तिथं तापमान सुर-, पाण्याचं सुरुवातीला तापमान किती होतं, बारा डिग्री सेल्सिअस होतं. मग ते बारा डिग्री सेल्सिअसचं हळूहळू कमी व्हायला लागलं. मग हळूहळू कमी तापमान किती झालं, समजा आठ डिग्री सेल्सिअस झालं, नंतर दहा डिग्री सेल्सिअस झालं, समजा इथं नंतर ते चार डिग्री सेल्सिअस येईल, हे इकडे शून्य डिग्री सेल्सिअस आहे. मग हळूहळू त्या पाण्याचं तापमान पहा, बाराचं किती होतंय, आठ. म्हणजे आकारमान पहा, तापमान कमी झाल्यामुळे आकारमान काय होणार आहे, आकार सॉरी हा तापमान कमी झाल्यामुळं त्या ठिकाणी घनता जी आहे ती काय होणार आहे, वाढणार आहे. वा-, घनता वाढली का, कारण आकारमान काय झाले कमी, तापमान ही कमी केल्यामुळं. मग तेच त्यांनी इथं सांगितलंय पहा, तापमान कमी झाल्यामुळे त्याचे आकारमान कमी होते, त्यामुळे त्याची घनता काय होते, वाढते. मग घनता ज्याची वाढत असते ते गोष्ट जी आहे ती खाली जाणार तळाला. म्हणून या ठिकाणी काय होतं, इथल्या पाण्याचे तापमान काय झालं, कमी झालं. कमी झाल्यामुळे घनता वाढली. ठीक आहे, घनता वाढली कारण आकारमान काय झालंय, कमी झालंय, आणि घनता काय वाढली, वाढली. मग घनता वाढल्यामुळे ते पाणी कुठे येणार आहे, खाली. मग तेच इथं तुम्हाला सांगितलंय. पुढं काय झालं, परिणामी जास्त घनतेचं जे पाणी होतं ते खाली जाते, या कारणामुळे खालच्या भागातील पाण्याचे तापमान सुरुवातीला जलद गतीने कमी होते. त्यामुळं पहा इथलं सगळं थंड पाणी कुठं जातं, खाली जातं, त्यामुळं याच्यामधलं पाणी सुरुवातीला थंड होत जातं लवकर. ठीक आहे, हां, पण आता पुढं काय दिलंय ते पहा, पुढं ज्यावेळेस नळकांडाच्या खालच्या भागातील तापमान चार डिग्री सेल्सिअस होते, आता ज्यावेळेस इथलचं तापमान किती झालं, चार डिग्री सेल्सिअस झालं. चार डिग्री सेल्सिअसला काय होईल, इथं आपण आता सांगितलं होतं ना, चार डिग्री सेल्सिअसला काय होईल, घनता सगळ्यात जास्त असेल. मग आपण आताच इथं पाहिलं, इथं येताना घनता वा-, काय होत होती, समजा वाढत होती, पण इथं सगळ्यात जास्त घनता असेल, कारण इथून पुढे आता घनता काय होणार आहे, कमी होणार आहे. त्याच्यामुळं इथून पुढच्या पार्टमध्ये काय होतं किंवा भागामध्ये इथं दाखवलंच आपण, हां तिथून पुढे काय होतं, नळकांडाच्या मध्य भागातील पाण्याचे तापमान चार डिग्री सेल्सिअसपेक्षा कमी होते तेव्हा ते प्रसरण पाहू लागते. आता त्याची घनता कमी होते व ते तळाकडे जाता वरील भागाकडे जातं. मग आता इथं येणारं जे थंड पाणी आहे पहा, चार डिग्री सेल्सिअसपेक्षा कमी थंड येणारं पाणी कोणतं असेल, तीन डिग्री सेल्सिअस म्हणा, दोन म्हणा, एक म्हणा, पण याच्यापेक्षा यांची घनता काय आहे, कमी आहे. मग घनता कमी असल्यामुळं ते पाणी खाली न येता ते पाणी कुठं जाणार आहे, वरती जाणार आहे. मग या आकृतीमध्ये पहा, चार डिग्री सेल्सिअस पाणी आहे, मग इथं समजा इथं इथलं पाणी नंतर किती होत आहे, चार डिग्री सेल्सिअसपेक्षा कमी किती असेल, तीन डिग्री सेल्सिअस, दोन डिग्री सेल्सिअस. पण हे पाणी आता खाली येणार नाही का, कारण चार डिग्री सेल्सिअस पाण्याची घनता काही जास्त आहे, त्यामुळे ते खाली राहील. मग हे कमी डिग्री सेल्सिअस वालं ताप पाणी जे ते कुठं जाणार आहे आता, वरती जाणार आहे. मग या ठिकाणी ते पाणी कुठं जाईल, वरती जाईल. ठीक आहे, मग ते पाणी कुठं जातं, वरील भागाकडे जाते. म्हणूनच वरच्या भागातील पाण्याचे तापमान जलद गतीने काय होते, कमी होते. म्हणून काय होतं पहा, चार डिग्री सेल्सिअस नंतर हे जे थंड अस इथं तयार होऊ राहिलेलं समजा थंड पाणी जे आहे बर्फामुळे, तर ते थंड पाणी खाली न येता ते कुठं जातं, वरती जातं. त्यामुळे इथलचा भाग काय होतो, थंड होतो. मग हा थंड झाल्यामुळं टी टू तुम्हाला जलद गतीने काय होतो, झिरो डिग्री सेल्सिअसला आलेला दिसतो. आणि मग हे पण जर ज्यावेळेस चार डिग्री सेल्सिअस होईल, मग त्यावेळेस नंतर मात्र नंतर मग मात्र तुम्हाला टी वन पण काय होईल, स्लोली थंड झालेला दिसेल. ठीक आहे, तर तेच तुम्हाला इथे दिले पहा. परंतु तळाशी असणाऱ्या पाण्याचे तापमान चार डिग्री सेल्सिअस वर काही काळ स्थिर राहते व त्यानंतर ते झिरो डिग्री सेल्सिअसवर कमी होते. मग इथं तुम्हाला सांगितलंय की जोपर्यंत इकडचं तापमान झिरो डिग्री सेल्सिअस होत नाही त्याच्यानंतरही काही काळानंतर तुम्हाला इकडचं तापमान तुम्हाला म्हणजे काय होईल, तुम्हाला झिरो डिग्री सेल्सिअस झालेलं दिसेल. मग त्याला भरपूर काय होईल, वेळ लागेल. ठीक आहे, ते तुम्हाला इथं ग्राफमध्ये दाखवले, साधारणतः पंचेचाळीस मिनिटाच्या आसपास इथं वेळ दाखवलाय, इथं तीस बत्तीस मिनिटाच्या आसपास वेळ दाखवलाय. त्याच्यानंतर पहा, ठीक आहे, तर पहा होपच्या उपकरणावरून आपल्याला काय लक्षात आलं पहा, जो मधला भाग होता, मधल्या भागात जो थंड पाणी होतं ते थंड पाण्याची सुरुवातीला काय होती, बारा डिग्री सेल्सिअस होतं, मग त्यापेक्षा ते कमी थंड होऊ राहिलं होतं, दा-, दहा असेल, आठ असेल, तर ते थंड पाणी सगळं कुठं आलं, खाली. खाली आल्यानंतर खालची जी नळी होती ही, ठीक आहे, तिचं तापमान जोपर्यंत चार डिग्री सेल्सिअस होत नाही तोपर्यंत सगळं थंड पाणी कुठे येत होतं, खाली. पण चार डिग्री सेल्सिअसला घनता सगळ्यात जास्त आली, मग त्याच्यानंतरचं जे थंड पाणी आहे त्याच्या, त्याची घनता काय असेल, चार डिग्री सेल्सिअसपेक्षा कमी असेल. मग नंतरचं थंड पाणी सगळं कुठं जातं, वरती जातं. म्हणून त्यावेळेस वरती जी टी टू आहे ते पहिले काय होते, थंड होते, आणि नंतर त्याच्यानंतर काही वेळेनंतर तुम्हाला टी वन थंड झालेलं दिसेल.
ठीक आहे. हां, तर तुम्हाला इथं काही प्रश्न विचारलेत पहा. काय, थंड प्रदेशात वातावरणाचे तापमान शून्य डिग्री सेल्सिअस किंवा त्यापेक्षा कमी होऊन सुद्धा तेथील जलीय सजीव जिवंत राहतात, तर असं का होतं? आणि दुसरं काही दिले का? ठीक आहे. आता हे का होतं ते पण आपण पाहू पहा. इथं मी तुम्हाला थोडक्यात सांगतो पहा. समजा आपण असं गृहीत धरू की या ठिकाणी एखादी नदी वगैरे आहे, या नदीमध्ये तुम्हाला काय झालंय, इथे पाण्याची वगैरे लेअर वगैरे आहे अशी. ठीक आहे, या ठिकाणी हा पाण्याचा भाग आहे. समजा असं गृहीत धरा इथलचं जे तापमान आहे ते किती आहे आपल्याकडे, चार डिग्री सेल्सिअस आहे. इथलचं पण तापमान किती आहे, चार डिग्री सेल्सिअस आहे. इथलचं पण तापमान चार डिग्री सेल्सिअस आहे आणि इथलचं पण तापमान थोड्या वेळासाठी आपण असं गृहीत धरू चार डिग्री सेल्सिअस आहे. आता काय झालं, थोड्या वेळानंतर हा भाग थंड झाला. थंड बर्फ आहे म्हणल्यानंतर थंड होणारच आहे. मग थंड झाल्यामुळे हे वरचा भाग आहे याचं तापमान झालं समजा असं गृहीत धरा तीन डिग्री सेल्सिअस झालं. किती तापमान झालं, तीन डिग्री सेल्सिअस. त्यानंतर हळूहळू हे तीनचं किती झालं, दोन, दोनचं एक आणि नंतर किती झालं, शून्य डिग्री सेल्सिअस झालं. मग हा जो वरचा भाग आहे तो त्याचंच तापमान, खालच्या भागाला काही फरक पडणार नाही, कारण खालच्या भागाचं तापमान किती आहे, चार डिग्री सेल्सिअस. चार डिग्री सेल्सिअस मध्ये त्याची घनता किती आहे, जास्त. मग घनता जास्त असल्यामुळे तो भाग खालीच राहणार आहे आणि वरती जो भाग आहे, ठीक आहे, वरती जो भाग आहे त्याचंच फक्त तुम्हाला इथं काय होणार आहे, तापमान कमी होणार आहे. ठीक आहे, मग जो वरती जो भाग होता त्याचं तापमान पहा, ठीक आहे, चारचं तीन झालं, तीनचं दोन एक असं पण दोन शून्य झालं. शून्य झाला म्हणजे या ठिकाणी पूर्ण काय झाली, बर्फ तयार झाला. आता एक लक्षात घ्या, बर्फाचं शून्य डिग्री सेल्सिअस आणि इथं चार डिग्री सेल्सिअस आहे, तर पाण्याची घनता याची जास्त आहे, याची काय आहे, कमी आहे. मग जास्त घनता असलेलं जे पाणी आहे ते कुठे आहे, खाली आहे. मग आता चार डिग्री सेल्सिअसला हे पाणी आहे आणि शून्य डिग्री सेल्सिअसला काय आहे, बर्फ आहे. म्हणून तुम्हाला असं सांगितलं की हिमनद्या वगैरे असतील तर जिथे एखाद्या ठिकाणी बऱ्याचशा नद्या अशा असतात की त्यांच्या वरती काय असतो, बर्फ असतो. किंवा तुम्ही असं पण ग्लासमध्ये वगैरे जर पाहिलं तर बर्फ पाण्यावरती तुम्हाला तरंगलेला जाणवतो. त्याचं रिझन काय आहे की बर्फ जो आहे तो शून्य डिग्री सेल्सिअसला आहे आणि पाणी चार डिग्री सेल्सिअसला आहे, पण पाण्याची घनता काय मात्र जास्त आहे, त्यामुळे पाणी खाली राहतं आणि बर्फ तुम्हाला वर तरंगतो. मग तेच तुम्हाला सांगितलं की थंड प्रदेशात हिवाळ्याच्या कालावधीत पाणी वाहून नेणाऱ्या नळ फुटतात, भेगा पडतात, याचं कारण पण तुम्हाला विचारलेलं आहे. आता काय होतं ते पण पहा. समजा असं गृहीत धरा, हे जे पाईप आहे माझ्याकडे पाणी वाहून नेणारा तो असा पाईप आहे. आता या पाईपमध्ये पाणी आहे असं गृहीत धरा, या पाईपमध्ये काय आहे? पाणी आहे. ठीक आहे. मग जसं काय होतं, हा पाईप काय होतो, थंड थंड होत जातो. मग जसं पाईप काय होतो, थंड थंड होत जातो. मग मला सांगा चार डिग्री सेल्सिअस पेक्षा तापमान किती झालं, चार ते झिरो डिग्री सेल्सिअस. मग कमी कमी होऊन ते किती होऊ राहिले, चार तीन दोन एक शून्य असं तापमान कमी होऊ राहिले. जसं तापमान कमी होतं तस तसं घनता काय होते, कमी होत जाते. म्हणजे पहा, ज्यावेळेस चार ते शून्य मध्ये काय होत असतं, घनता जी आहे ती काय होत असते, कमी होत असते. जर घनता कमी झाली याचा अर्थ आकारमान काय होत असतं, वाढत असतं. आकारमान काय होणार, वाढणार.
म्हणजे ज्यावेळेस तुमच्या पाण्याचं तापमान चार डिग्री सेल्सिअसपेक्षा कमी होईल त्यावेळेस घनता कमी होते, म्हणजे आकारमान काय होणार, वाढणार. म्हणजे या पाण्याचा आकारमान काय होतो, वाढत जातो. मग या पाण्याचा जर बर्फ वगैरे तयार झाला असेल तर तो तुम्हाला आकारमान वाढल्यामुळं, कारण चार डिग्री सेल्सिअसपेक्षा बर्फाची घनता काय आहे, कमी आहे. घनता कमी म्हणजेच काय, त्याचं आकारमान काय आहे, जास्त आहे. म्हणून या पाण्याचं तुम्हाला काय होईल, प्रेशर वाढेल आकारमान वाढल्यामुळे, आणि त्यामुळे हा पाईप तुम्हाला काय होईल, तुटलेला जाणवेल. मग तेच तुम्हाला या ठिकाणी सांगायचंय. मग पहा याचे कारण म्हणजे काय, पाण्याचा प्रसरण गुणधर्म. पाणी गोठताना काय होते, शून्य खाली फुगते. म्हणजे पहा चार डिग्री सेल्सिअसपेक्षा शून्यचं काय होईल, पाण्याचं आकारमान वाढलेलं असेल म्हणजे फुगलेलं असेल. मग द्रव्य अवस्थेत असताना त्याचे घनफळ कमी होतं. म्हणजे ज्यावेळेस तो किती चार डिग्री सेल्सिअसला होता, तो कोणत्या स्थितीत होता, द्रव्य स्थितीत होता हे पाणी, मग त्यावेळेस त्यांचं आकारमान काय होतं, कमी होतं. नळामध्ये किंवा खडकाच्या भेगामध्ये असलेले पाणी गोठल्यानंतर ठीक आहे अंतरून दाब निर्माण होतो. हेच तुम्हाला मी इथं जे सांगितले तेच इथे. जसं इथं पहा चार डिग्री सेल्सिअस ते शून्य डिग्री सेल्सिअस पर्यंत जातं तसं तिथे आकारमान वाढते, घनता कमी होते, त्यामुळे ते काय होऊन जातं, ब्रेक होऊन जातं. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी हा जो पॉईंट आहे तो पाहिलेला आहे. तर याच्यानंतरचा जो पुढचा भाग आहे तो आपण काय करूया, पुढील लेक्चरमध्ये पाहूया. Okay, thank you.